बात कहे ले ले या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील प्रोप्रायटर बारा एकोणसाठ सोलापूर शहरातून एक धक्कादायक आणि खळबळजनक बातमी समोर येते नई जिंदगी परिसरातील काद्री हॉस्पिटल वर पुन्हा एकदा गंभीर आरोप करण्यात आले मिळालेल्या माहितीनुसार लखन सुधाकर वाघमारे वय पस्तीस राहणार शिवगंगानगर कुमठा नाका सोलापूर या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आज सकाळी हात दुखत असल्यानं लखन हा कादरी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाले होते मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला या घटनेनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली नातेवाईकांनी कादरी हॉस्पिटलवर गंभीर आरोप लावले असून योग्यरित्या ऑक्सिजन न मिळाल्यानं लखन यांचा मृत्यू झाला असा थेट दावा केला आहे तसेच लवकरात लवकर कारवाई करावी आणि त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा अन्यथा मृतदेह हॉस्पिटल समोर ठेवून आंदोलन करू असा इशारा नातेवाईकांनी दिला या घटनेमुळे कादरी हॉस्पिटल पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय अधिक माहिती नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना दिली या घटनेवर कादरी हॉस्पिटलकडून अद्याप कुठलीही माहिती समोर आलेली नाही या घटनेचा अधिक तपास पोलीस करतायत वाघमारे पेशंटचा भाऊ आहे तर त्या पे हॉस्पिटलमध्ये ना कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जावा पहिला त्याची बी पी चेक करतात आल्यानंतर ना त्याची ए सी जी चेक करतात त्यांनी असं कुठलं न कृत्य करता की डायरेक्ट पेशंटला घेतले डॉक्टर तिथं नसताना डॉक्टरला फोन लावले त्यांनी की असं असं पेशंट आलं आहे मग डॉक्टरचं तिथं काम आहे की आहे ना पेशंटला कुठल्याही गोष्टीचा ती कशाही पद्धतीचा पेशंट येऊ द्या तर डॉक्टर स्वतः प्रत्यक्षात तिथं पाहिजे तर डॉक्टर तिथं न येण्यानं आज माझ्या भावाचा माझा भाव आज गेला तर त्या भावाची अशी मनस्थिती होती की ते हसत खेळत होता काल त्यांनी का गावावरून इकडे आला आल्यानंतर चालत गेलेला पेशंट दागवला आमचा आज त्या पेशंटला जर न्याय नाही जर माझ्या भावाला भेटला तर जिल्हा अधिकारी उप महापालिका आयुक्त कमिशनर व माझी सगळ्यांना एकच विनंती आहे आज माझा भाव गेला असं कुठल्याही घरातला व्यक्ती जाऊ नये ते त्या हॉस्पिटलला काही करून सील करा अशा पद्धतीचं जर ट्रीटमेंट असेल तर तुम्ही जनतेच्या भावनेशी खेळू नका आज माझा भाव गेला आज कुणा जर दुसरा भाव कुणा जर अजून एक लिकरू जाईल कुणा जर जा जा असाच एक कोण तर अजून व्यक्ती जाईल तर असं ह्या गोष्टी कृत्य थांबवण्यासाठी मी सगळ्याला विनंती करतो की त्या हॉस्पिटलवरती लवकरात लवकर कारवाई करावी आणि आमच्या आम्हाला जर इथनं न्याय न्याय भेटला तर आम्ही तिथं ही बावडी त्या हॉस्पिटलच्या समोर ठेवणार आहोत सुधाकर वाघमारे नकन सुधाकर वाघमारे माझ्या माझ्या मुलाला तिथं इलाज आला नाही वारंवार तिथे केस घडते ती बीपीचा त्रास आहे त्यांनी काय चेक केलं नाही काय केलं नाही मग त्यांनी माझ्याकडे हाकणं घालवलं त्यांनी किती वाजता साडेआठ वाजता आज का आज कुठल्या हॉस्पिटलमध्ये कादरी काय झालं होतं फक्त अंग हे दुकानं म्हणून त्यांनी गेलं त्यांनी त्यांनी तिथे काय इलाज झाला नाही इंजेक्शन दिलं ते काय बी पी नाही चेक करता काय नाही करता ही केली ते काय वय काय तुमची मुलं मला तर बत्तीस आहे लखन वाघमारे कुठे राहायला शिवंगानगर भाग पाच म्हणजे काय म्हणलं हॉस्पिटलमध्ये का नाही ते सिस्टरला इंजेक्शन द्यायला त्यांनी फोन लावले त्याने इंजेक्शन द्यायला लावली मग आमच्या घरच्याला बी काय माहीत नाही दोन्ही बाया हे का त्यांना काय कळत नाही काय नाही इंजेक्शन दिले हा काही ऍडमिट केले काय झालं फक्त दंड हे दुखाल तर हे पाठ दुखाल म्हणून हे केलं एवढंच काय हा आता मारली घे मागणी काय त्यांची इलाज होत नाही काय नव्हतं ते दवाखाना आपल्याला नकोच आहे दोन केशीच घालले तिथे दोन तीन दोन तीन हा दोन तीन केशीस झाल्या सुधाकर कोर वाघ मारे वय वर्ष पस्तीस घरातून हात दुखत आहे म्हणून कादरी हॉस्पिटलमध्ये आले असता डॉक्टरांकडे उपचार काहीच नाही आहे तिथं व्हेंटिलेटर नाही आहे सुविधा नाही आहे बोर्ड लावलेत त्यांनी की बाबा ब्रेनचे पेशंट वगैरे घेणार नाही आहे त्यांच माझ्या मेहन्याला ऑक्सिजन न मिळाल्यामुळं तिथं त्यांची डेट झालेली आहे आणि हॉस्पिटल हॉस्पिटलला मी आपल्या साहेबांना विनंती करतो की त्याला एक सीलवाला ताला मारला पाहिजे तिथं फक्त पाईपलाईन आहे ऑक्सिजन वगैरे काहीच नाही आहे तिथं तर जर त्याला व्यवस्थित ऑक्सिजन मिळालं असतं तर आज माझा मेहुन वाचला असता त्याला दोन ती दोन लहान मुलं आणि एक मुलगी आहे त्यांनी कोणाकडे बघायचं हे कमिशनर साहेबांनी न्याय द्यावा नंतर ही बॉडी मी आता इथून ते हॉस्पिटलला किंवा कमिशनर साहेबाच्या इकडे घेऊन जाणार आहे कंप्लेंट वगैरे केली तुम्ही असा आरोप करताय हा केले आम्ही पी मी पंचनामाकडे त्यांना सांगितले आहे की बाबा हॉस्पिटल अभावी आमचा पेशंट दगावला आहे पोलिसांना आम्ही माहिती दिलेलं कादरी हॉस्पिटल कोमटा नाका याच्या आधी पण वारंवार तिथं दे केसेस घडलेले आहेत तरी पण हॉस्पिटलला सुधारणा येत नाही मी महापालिका कमिशनरला सांगतो की बाबा तिथं दखल घेऊन इथून पुढं कोण दगावू नये म्हणून काय ना काय लिगल ऍक्शन त्यांनी हो। घ्यावं म्हणजे यापूर्वी काय आजारी वगैरे होते का तुमची आजार वगैरे काय नव्हता फिट स्वतः चालत गेलता आजारी वगैरे काय नव्हता तो फक्त हात दुखालय म्हणून अचानक अचानक म्हणजे हात दुखालय म्हणून गेले जर हॉस्पिटलमध्ये त्यांना ऑक्सिजन कमी सुविधा भेटली असे तर मिळत नसतं ना हॉस्पिटलला काम आहे की बाबा तिथं ठेवायला पाहिजे चोवीस तास कॅज्युलिटी ठेवलंय तुम्ही आणि तिथं कोण आहे डॉक्टरचं नाव ठेवलंय तिथे डिग्री पाहिजे ना खाली काहीच नाहीये आरोप आहे की कादरी हॉस्पिटल मुळे तो, तो वारलेला आहे एक, एक टक्का सांगतो मी त्याला घरी घेऊन जाणार नाही त्याला नाही भेटला पाहिजे त्या दोन लहान मुलांना डॉक्टर कोठे गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे पोट लिव्हर व आतडी विकार तज्ञ डॉक्टर कोठेज सेंटर मध्ये उपलब्ध सुविधा लिवर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खरे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर जुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जटरावरील तपासणी व उपचार मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅबची सोय कॅप्सूल इंडोस्कोपी ईआरसीपी व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी सोय रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय डॉक्टर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक, एक, एक मुरारजी पेठ चार पुतळासमोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट